हो, जय शिवराय ताई.
जय शिवराय ताई.
तर ताई, सर्वात अगोदर तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत. आणि हो, तर ताई, आत्ताच आपण जर पाहिलं तर राज्याचे जे मुख्यमंत्री आहे देवेंद्र फडणवीस साहेब यांनी एक स्टेटमेंट केलंय, तुम्ही पण पाहिलं असेल की ओबीसींच्या हक्कासाठी मी लढणार.
धन्यवाद ताई.
मग मुख्यमंत्री साहेबांनी जे स्टेटमेंट केले तर त्यामध्ये एका समाजासाठी किंवा एका जातीकडून मुख्यमंत्री जे बोलताय ते त्यांना शोभतं का? यामध्ये तुमचं काय मत आहे?
ताई, सर्वप्रथम तुमचे धन्यवाद. तुम्ही जे आपल्या प्रसारमाध्यमातून मराठा समाजाविषयीच्या ज्या काही भावना व्यक्त करतात आणि माझ्यासारख्यांना तुम्ही माझं मत जाणण्याचं एक संधी देतात, त्याबद्दल तुमचे खूप धन्यवाद.
हो, धन्यवाद.
आता संविधानिक पदावरती जो माणूस निवडून आलेला आहे, राज्याचा तो मुख्यमंत्री आहे, त्यांनी कुठल्या एका जातीवरून वाद घालले आणि ओबीसी काय कोणाच्या बापाचं नाहीये ताई, ओबीसी प्रवर्ग.
हो. हो.
आणि मराठे हे कुणबीमध्ये मोडल्या जातात, याच्या 58 लाख नोंदी जर आहे, मराठ्यांकडे पुरावे आहे या गोष्टीचे, तरीही हा माणूस दुर्लक्ष करत आहे आणि मराठ्यांना डिचवत आहे.
हो.
तर ही एकदम निंदनीय बाब आहे. आणि हा फक्त ओबीसीच्या मतांवर निवडून आलेला नाही, याला मराठा बांधवांनी पण मदत केलेली आहे आणि त्या बेसिसवरती हा राज्याचा मुख्यमंत्री झालेला आहे. यांनी आधी भान ठेवावं की आपण कोणावरती काय बोलत आहोत आणि कशासाठी बोलत आहोत.
हो.
ठीक आहे,
हो, नक्कीच.
तुम्ही पक्षाची बाजू घेता आहे, तुम्ही हिंदुत्वाच्या नावावर तुमची पोळी भाजून घेतली, तो आमचा विषय नाहीये. ठीक आहे, हिंदुत्व टिकवणारे मराठे नव्हते का? इतिहासामध्ये मराठ्यांची नोंद नव्हती का? मग मराठ्यांचा व्यवसाय काय होता? व्यवसायावरती जाती ठरवल्या जात होत्या ताई. प्रथम जात आणि उपजात अशा दोन जाती ह्या ठरवल्या जात होत्या व्यवसायावरून. याचं मी स्पष्टीकरण मागे एका रेकॉर्डिंगमध्ये तुम्हाला दिलेलं आहे.
हो. हो.
आणि हा माणूस फक्त ओबीसी वरून भांडतो आहे, त्याला पटायला पाहिजे. याचा अर्थ अकलीचा भाग कमी वाटतो आहे या माणसाला. आणि राहिला विषय, मराठे हे कुणबी आहे आणि ओबीसीतूनच आरक्षण घेणार, 50% आतलंच आम्ही आरक्षण घेणार आहोत, ही काळा दगडावरची रेख आहे.
हो, नक्कीच. आणि तो आपला हक्क पण आहे.
ज्या जाती समाविष्ट करून घेतल्या ओबीसी मध्ये, त्या जातींचा कुठं सर्वे केला नाही, जनगणना केली नाही, किती जाती समाविष्ट केल्या आणि मराठ्यांना का बरं वगळलं त्याच्यातून?
हो. आणि ताई जर पार्श्वभूमीचा विचार केला तर ज्यावेळेस उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते त्यावेळेस देवेंद्र फडणवीसांचं ऑन रेकॉर्ड बोलणं आहे किंवा वाक्य आहे की मराठा समाजाला आरक्षण देता येतं, परंतु या सरकारला ते द्यायचं नाहीये.
उत्तर आहे का
म्हणजे ज्यावेळेस हे विरोधी पक्षात होते त्यावेळेस त्यांचं असं मत होतं देवेंद्र फडणवीस साहेबांचं की आरक्षण देता येतं, आणि मग आज ते जर या सत्तेवर बसलेले असताना मग ते याबद्दल का निर्णय घेत नाही असा सुद्धा प्रश्न आता शेतकरी बांधवांना पडतोय.
आधीच्या सरकारने आमचं तोंड फोडलं आणि यांनी ठेरून तोंड फोडलं आमचं. आज हे निवडून यायच्या आधी यांची भाषा वेगळी होती.
हो.
मुळातच हे निवडून कसे आले की भ्रष्टाचार आम्ही पूर्णपणे संपवू ह्या मुद्द्यावरती ताई हे लोक निवडून आले आणि भ्रष्टाचारांना एकत्र घेऊन यांनी सत्ता स्थापन केली. मग काय दिवे लावले यांनी?
तेच तर.
आणि आम्हाला पक्षाशी किंवा कुठल्या राजकारणी लोकांशी काही घेणं देणं नाही ताई. आमचे लेकरं आज मरायला लागले आहे म्हणून आम्ही आज आरक्षण मागत आहोत. याचा विचार यांनी केला पाहिजे. आता हा काय करतो तो काय करतो त्यापेक्षा आपण काय करू शकतो हे जास्त महत्वाचं आहे. मग जरांगे दादांनी हे खोच लक्षात ठेवली की समाजासाठी मला मरायची जरी वेळ आली तरी माझी तयारी आहे. याला म्हणतात खरा समाजसेवक, समाजाची पर्वा करणारा. आणि हे फक्त समाजाचं नाव करून सत्तेवर येऊन बसणार, वरची कमाई खाणार आणि बाकी काही नाही, शून्य काम आहे ताई यांचं. आज मराठा समाजात 6 कोटी मराठ्यांनी आज जरांगे दादांना आपला नेता घोषित केलेला आहे. जरांगे दादा आजही म्हणतात की हे मराठे माझे मायबाप आहे. त्यांनी स्वतःचं कुटुंब आज बाहेर लोटून दिलंय, घरावर तुळशीपत्र ठेवलं आहे.
हो.
ही गोष्ट काही लपवण्यासारखी नाहीये ताई. आणि वैयक्तिक दादांचा कुठलाही याच्यात स्वार्थ नाहीये ताई. मेन महत्वाचा विषय तो आहे. आणि समाजासाठी आज तो माणूस घराच्या बाहेर पडलेला आहे आणि तो समाजासाठी झटतोय.
आपल्याला
त्याच्यासाठी आम्ही पाठीमागे जाऊन उभे राहिलेलो आहोत.
हो.
बाकी आमचा कुठलाही वैयक्तिक स्वार्थ नाही, कोणी आम्हाला मोठं म्हणावं किंवा पद मिळतंय. आणि गरीब समाज आहे, इतिहासामध्ये त्याच माणसाची नोंद होणार, भांडणार आहे आणि लढणार आहे.
आपल्याला आपण जर पाहिलं तर मनोजदादांच्या रूपामध्ये आपल्याला दैवत भेटलं आहे असं सुद्धा म्हणता येईल. आणि खरोखर आपला स्वतःचा विचार न करणारा एकमेव नेता जर कुणी असेल आजच्या युगामध्ये तर ते मनोजदादा पाटील आहेत.
आणि ताई तुम्हाला एक सांगते, मराठ्यांची अवस्था कशी होती महाराष्ट्रामध्ये तुम्हाला सांगते. खुराड्यामध्ये कोंबड्या असतात, कोंबड्या खाटिकाच्या दारात.
एक कोंबडी त्यांनी काढली की तीच कोंबडी ओरडायची, बाकीच्या भामट्यासारख्या बसलेल्या असतात आपला नंबर कधी येईल म्हणून. पण मनोज दादांनी तो पिंजरा उघडून दिला आहे आणि त्यांना झुंज करायला शिकवलं आहे न्याय आणि हक्कासाठी. आजही मराठा समाजाने डोळे उघडावे, कोण आपलं आणि कोण परकं हे ओळखावं आणि ह्या लढ्यामध्ये सहभाग घ्यावा, नाहीतर मराठ्यांना कुत्र्याचा दर्जा मिळणार आहे ताई. हे पण मराठ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे.
हो. नक्कीच ताई, आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सर्व मराठा समाजाला एकच आव्हान करू की संपूर्ण मराठा समाजाने आज एकत्र येण्याची गरज आहे आणि आपल्या स्वतः, दुसऱ्यांसाठी नाही परंतु आपल्या स्वतःच्या लेकरांसाठी, आपल्या स्वतःसाठी लढणं गरजेचं असणार आहे. तर ताई, तुम्ही तुमचं मत खूप मौल्यवान वेळ आम्हाला दिली त्याबद्दल खरोखर धन्यवाद.
धन्यवाद ताई.
जय शिवराय.
जय शिवराय.